Audio Jungle.
नमस्कार. 90 देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघाचा महापरिवर्तन महाशक्तीचा उमेदवार म्हणून मी माझ्या मतदारसंघातील सर्व मतदार बंधू भगिनींना, मायबाप जनतेला नम्रपणानं विनंती करतो, उद्या 20 तारखेला मतदानामध्ये सहभागी व्हावं, हर्ष उल्हासानं मतदानामध्ये सहभागी व्हावं. आपल्याला दोन मतदान त्या ठिकाणी करायचे आहेत. पहिल्या टेबलवरती लोकसभेचं मतदान असेल, दुसऱ्या टेबलवरती विधानसभेचं मतदान असेल. विधानसभेच्या दुसऱ्या मतदानाच्या समोर गेल्याच्या नंतर गुलाबी फिकट रंगाची मतपत्रिका त्या मशीनवरती असेल. 1, 2, 3, 4, 5, 6ला येऊन थांबायचं. 6 नंबरला आपली निशाणी आहे. पहिलं नाव असेल साबणे सुभाष पिराजीराव, त्याच्यानंतर माझा असा फोटो असेल टोपी घातलेला, त्याच्यासमोर माझी बॅट असेल आणि त्या बॅटच्या समोरचं बटन दाबून मला विजयी करावं असं आव्हान मी आपल्या माध्यमातून सर्व मतदारसंघातील मायबाप जनतेला, मतदारांना, माझ्या कार्यकर्त्यांना नम्रपणानं करतो. आपला नम्र सुभाष साबणे.
नमस्कार. परिवर्तन महाशक्तीचा उमेदवार, तिसऱ्या आघाडीचा उमेदवार आज देगलूर शहरामध्ये तिसऱ्या आघाडीच्या वतीने पदयात्रा काढून सर्व देगलूर शहरांना आवाहन केलो की उद्या 20 तारखेला आपल्याला मतदान करायचं आहे. मतदानामध्ये हर्ष उल्हासाने सहभागी व्हावं, आनंदाने मतदान करावं. ही विधानसभेची निवडणूक आहे, तुमचं मरण आणि तोरण लिहिणाऱ्या सभागृहाची निवडणूक आहे. आम्ही सर्व जनतेला, मायबाप जनतेला नम्रपणाने विनंती करतो, उद्याच्या 20 तारखेला आपल्याला मतदानामध्ये सहभागी व्हायचं आहे. माझी निशाणी बॅट, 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 क्रिकेटची बॅट आहे. या बॅटच्या समोरचं बटन दाबून मला आपण आशीर्वाद द्यावं. माझी निशाणी माझी